बीड जिल्हा आणि हत्याकांड, बीड जिल्हा आणि गुन्हेगारी, बीड जिल्हा आणि वाद विवाद तंटे याचं काही समीकरण आपल्याला या ठिकाणी जुळताना नेहमीच दिसतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यांच्या विधानसभेच्या भाषणामध्ये त्यांनी बीड जिल्ह्याचं क्राईम रेट किंवा बीड जिल्ह्यामध्ये होत असणारी गुन्हेगारीचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. 2000 जानेवारी 2024 ते ऑक्टोबर 2024 पर्यंतचे काही आकडे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर ते असं म्हणतात की 36 खून झाले होते आणि त्याचबरोबर जर मागचा आकडा जर काढला 5 वर्षांचा, जवळपास 276 हत्या आणि 766 हत्या करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. म्हणजे जसं मी सुरुवातीला सांगितलं की बीड जिल्हा हा गुन्हेगारीसाठी ओळखला जातो की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मी आपल्याशी चर्चा करणार आहे, 2 दिवसांपूर्वीच माजलगाव या शहरामध्ये भाजपच्या एका कार्यकर्ता किंवा अधिकाऱ्याचं त्या ठिकाणी कोयत्यानं मारून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आली. त्या गुन्ह्याविषयी सांगण्यापूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्याची चर्चा जोपर्यंत मावळते, ते संतोष देशमुख यांची हत्यानंतरचा हा सर्वात जास्त चर्चेला आलेला विषय म्हणजे या भाजपच्या बाळासाहेब आगे या व्यक्तीची झालेली हत्या आहे. हा व्यक्ती कोण आहे? तर भाजपचे तालुका सरचिटणीस व बीड जिल्हा लोकसभेचे विस्तारक म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे, जेव्हा ते काम करत होते, असा या अधिकाऱ्याची हत्या केलेली आहे नारायण शंकर फपाळ याने. कारण काय आहे याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. कारण काही असू शकते, अनैतिक संबंध असू शकतात किंवा पैशांची देवाणघेवाण असू शकते. यामध्ये आता पोलीस तपास त्या ठिकाणी करताना दिसत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला आळा घालण्याचं खऱ्या अर्थानं पोलिसांना मोठं आव्हानच आहे. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये अनेक हत्या झालेल्या आहेत. यामुळे बीड जिल्ह्याची प्रतिमा मलिन झालेली आहे. माहितीनुसार बाबासाहेब आगे हा व्यक्ती माजलगाव बसस्थानकाजवळच्या भाजप कार्यालयामध्ये बसलेला होता आणि त्याचे काही साथीदार सुद्धा होते. आणि दुपारी 2:30च्या सुमारास दुपारी 2:30च्या सुमारास त्या ठिकाणी त्या कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर त्याचवेळी आरोपी नारायण हा कार्यालयाच्याच बाजूला त्या ठिकाणी लपून बसलेला होता. त्यांनी त्याच्या पाठीमागाचा कोयता काढला आणि बाबासाहेब आगेवरती त्याने त्या ठिकाणी हल्ला केला. हल्ला केल्यानंतर हा पळत जात असताना सुद्धा त्याला पाडून त्याच्यावरती त्याने त्या ठिकाणी भयंकर असे वार केले. जीव वाचवण्यासाठी याने आवाज दिला, मात्र आरोपीने काही लोक त्यातल्या लोकांनी सुद्धा वाचवलं नाही. पण या नारायण नावाच्या या व्यक्तीने हत्या केल्यानंतर त्याने लगेचच पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी त्याने समर्पण केलं. आणि मारत असताना तो बऱ्याचदा असं म्हणत होता का बलात्कार करतो का, अनैतिक संबंधांमुळे कदाचित ही हत्या झाली असावी किंवा पैशाची देवाणघेवाण यामुळे सुद्धा कदाचित हत्या झाली असावी. पोलीस याची तपास करताना <clears throat> police याचा तपास लावतील. गुन्हेगारीवरती लगाम लावणं हे खरं तर पोलिसांचं या ठिकाणी उत्तरदायित्व आहे, कर्तव्य आहे आणि पोलीस यंत्रणा नक्कीच याचा तपास लावतील आणि आरोपीला सजा त्या ठिकाणी देतीलच. गुन्हेगारीला लगाम लागण्यासाठी त्या ठिकाणी पोलिसांचा वचक, पोलिसांची ताकद, पोलिसांची शक्ती, त्याचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे. न्यायालयीन प्रक्रिया सुलभ आणि लवकर झाली पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या ज्या काही घटना घडत असतात त्यांना लगाम लागेल, गुन्हेगारांना भीती राहील, एक दरारा राहील. यासाठी सरकार नक्कीच पाऊल उचलेल. येथेच थांबूया, नवीन विषय घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.